श्रीमान योगी भाग चौऱ्याहत्तरावा आपण ऐकत आहात शिवभारत. शाहिस्तेखानाची फजिती राजांनी केली हा मागील भागामध्ये आपण भाग बघितला. शाही मिजाशीने दरवळणाऱ्या मोगली ऐश्वर्याने झगमगणाऱ्या लाल महालावरती अवकाळा पसरली होती. अब्दुल फतेच्या प्रेताभोवती बेगमांचा आक्रोश उसळला होता. रात्रीच्या अंधारात मारल्या गेलेल्या बेगमा, दासी, खोजे यांची वस्त्राच्छादित प्रेते दफनाची वाट पाहत होती. खुद्द शास्ता खानाच्या उजव्या हाताची तीन बोटं तुटली होती. काही ठिकाणी चार बोटं तुटली आहेत असं इतिहासकार सांगतात. हकीमाने मलमपट्टी केलेल्या हाताकडं खान हताशपणे पाहत होता. अजून खानाच्या अंगाचा कापरा गेला नव्हता. त्याला अजून देखील छत्रपती शिवराय समोर दिसत होता. साऱ्या छावणीत एकच गडबड उडाली होती. छत्रपती शिवरायांनी रात्री लाल महालावरती हल्ला केला यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. सारे सरदार लाल महालासमोर गोळा झाले होते. सरदारांना पाहताच खानाचा क्रोध उफाळला. सरदारांच्या गाफीलपणामुळे हा प्रकार झाला असा खानाचा पक्का समज झाला होता. शास्ता खान खुद्द औरंगजेबाचा रिश्तेदार. आता थोट्या हाताने औरंगजेबासमोर कोणत्या तोंडानं जायचं याचा शास्ता खानाला विचार पडला होता. आपल्या मुलाचं बेगमांचं दफन करून शास्ता खान लाल महालात आला. रात्र पडू लागली तसा त्याचा धीर सुटू लागला. सारी रात्र त्याने आणि लाल महालाने जागून काढली. खानाची फौज कोंढाण्याजवळ येताना दिसताच राजांनी इशारत दिली. फौज फारशी नव्हती. राजांनी गडाचं दरवाजा उघडच ठेवायला सांगितले. तटावर कोणी माणूस दिसत नव्हता. गडावरती भगवं निशाण फडकत नव्हते. मोकळं दरवाजा, निर्मनुष्य तट पाहून खानाचं सैन्य पुढं झेपावलं. शिवाजी गड सोडून पळून गेला असाच त्यांचा समज झाला. क्षणा क्षणाला खानाचं सैन्य पुढं सरकत होतं. आघाडीच्या हातावर मोगली ध्वज फडकत होता. खानाचं सैन्य गडापाशी येऊन भिडलं. वाट भरून सैन्य वर येत होतं. अचानक हर हर महादेवच्या गर्जनेने कोंढाणा भरून गेला आणि खानाच्या सैन्याने वर पाहिलं. त्याच्या डोळ्यावर विश्वास बसेना. गडावर भगवा ध्वज फडकत होता. तोफांचा आवाज, धुरांचे ढग उठू लागलं आणि आघाडीचा हत्ती तोफेच्या गोळ्यात सापडला. तोफा सारख्या धडाडत होत्या. बिथरलेल्या घोड्यांच्या टापाखाली मोगल सैन्य सापडत होतं.
खानाच्या सैन्याची दुर्दशा उडून गेली. माघार घेईपर्यंत निम्मी फौज हाकनाक बळी पडली. खानाच्या सैन्याने कशीबशी माघार घेतली. तोच गडाच्या दरवाजातून घोडदळ बाहेर पडताना नजरेत आलं. खानाच्या सैन्याचा उरला सुरला धीर सुटला. फौज जीव घेऊन पळत सुटली. राजा हा विजय समाधानाने गडावरून पाहत होता. शिवाजी राजांपाठोपाठ गेलेल्या सैन्याची दाणादाण झाल्याची वार्ता पुण्यात आली. शास्ताखान ते ऐकून पुरा धास्तावला. आता त्याचा कुणावरही विश्वास राहिला नव्हता. तो म्हणाला, गनीम खाशा डेऱ्यापर्यंत येतो कुणी वजीर हुशार नाहीत, कोणी खबरदार नाहीत. अवघे फितव्यात मिळाले. आज त्या शिवाजीनं बोटं तोडली, उद्या मागती येऊन शिर कापून नेईल. दगेखोर आणखीन दगा देईल. लष्कराचा इतबार राहिला नाही. या लोकांबरोबर राहणं मात्र आपल्याला इथं पुण्यात जमणार नाही. खानानं आवराआवर केली आणि तिसऱ्या दिवशी त्याने पुण्याचा आपला मुक्काम हलविला. जसवंत सिंगाला काही फौजेनिशी पुण्यात शिवाजीचा पराभव करायला ठेवून खान औरंगाबादेच्या वाटेला लागला. त्याला आता पुण्यात ठेवून घेण्याचं सामर्थ्य कोणातच उरलं नव्हतं. खानाच्या छाप्यात जे जखमी झाले होते त्यांना कोंढाण्याला ठेवून राज राजगडावरती आलं. गडावर एकच आनंद उसळला. खानाची बोटं तुटली, तो पुण्याहून गेला. ही बातमी दोनच दिवसात गडावर आली. राजे ती बातमी ऐकून नाराज झाले. त्यांचा असा समज होता, अंधारात केलेला वार कारागीर झाला असेल. राजा म्हणाल, जगदंबे कृपेनं फते होऊन आलो. शास्ता म्हणजे शिक्षा. पातशानं नाव ठेवलं, पण नावाप्रमाणे खानानं करामत केली नाही. आम्ही शास्ता खाना शास्त केली. जे पातशात जमलं नाही ते आम्ही शास्त करून नाव रुजू केलं. शास्ता खानाच्या पराभवाच्या आनंदार्थ जिजाऊ साहेबांनी साखर वाटली आणि गडांवरून तोफांच्या फैरी झाडल्या गेल्या. सायंकाळी राजा एकटेच महाली होतं. पुतळाबाई साहेबा महालात आल्याचं पाहून राजांना आश्चर्य वाटलं. पुतळाबाई साहेब आल्या, महाली येऊन उभ्या राहिल्या. राजा नुसतं पाहत होतं. पुतळाबाई साहेब राजांची नजर टाळीत होत्या. वाढत्या क्षणाबरोबर त्यांच्या मनाचा गोंधळ वाढत होता. तो असह्य होऊन पुतळाबाई साहेब एकदम म्हणाल्या, जाते मी. पुतळाबाई साहेब दारापर्यंत गेल्या आणि एकदम हाक आली, पुतळा. पुतळाबाई साहेब वळल्या. राजाने विचारलं, अरे काय मनात होतं? काही नाही. राजा उठलं. पुतळाबाई बाईंच्या जवळ जात ते म्हणाला, शत्रूंच्या हालचाली, त्यांचं मनसुबं आम्ही जाणतो, पण आम्हाला आमच्या माणसांचं मन मात्र जाणता येत नाही. सांग ना, का आली होतीस? पुतळाबाई साहेब म्हणाला, आपण मोहीम जिंकलीत आणि मी मात्र अडचणीत सापडले. कसली अडचण?
मला काही समजत नाही, आपण गडावून गेलात, मनाला चैन पडेना. नाही नाही ते मनात येऊ लागलं. तेव्हा तशीच खाली देवीच्या देवळात गेले आणि नवस बोलून मोकळी झाले. राजा हसलं. पुतळाबाईंचा चेहरा उंचावत ते म्हणा, मग त्यात एवढं संकोचायचं काय कारण, नवस फेडून टाका. पुतळाबाईसाहेब रडकुंडीला येऊन म्हणाल्या, तीच तर खरी अडचण आली ना. मला नवस फेडता येत असता तर केव्हाच फेडला असता. म्हणजे काय बोललीस तू? अक्कलच कमी, गेलं हवं ते बोलून मी बोलले. यात यश मिळू दे, आम्ही दोघे तुझी खाना नारळाने ओटी भरू. राजा गंभीरपणाचा आव्हानित म्हणालं, हे मात्र खरंच कठीण दिसतं. त्या थोरल्या राणीसाहेबांना कळलं तर पाहायलाच नको. मला भीती वाटते ती त्यांच्याच रागाची. राजा हसून म्हणाले, पुतळा काळजी करू नकोस, आम्ही काहीतरी वाट जरूर काढू. खरं? अगदी खरं. भाबड्या पुतळाबाई नकळत हसून गेल्या. ते समाधान पाहून राजा मोहरलं. पुतळाबाई साहेबा म्हणाल्या, जाते मी, नाहीतर चौकशी होईल. एवढं भ्यायचं काय कारण, जरा बैस ना. तुमच्याबरोबर बोलायला आम्हाला फारसा वेळच मात्र मिळत नाही. नको, जाते मी. पुतळाबाईसाहेब निश्चयाने वळल्या. त्याच वेळी त्यांचा हात पकडला गेला आणि पुतळाबाई साहेबांचं सारं अंग शहारून उठलं. हाताला कंप सुटला. कानावर शब्द आले, पुतळा ही आमची आज्ञा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी राजे स्नान पूजा आटपून खाली आलं आणि जिजाबाई साहेबा आपल्या महाली बसल्या होत्या. शंभूबाळ मांडीवर होता. बैठकीजवळ सोयराबाई साहेबा, पुतळाबाई साहेबा, सगुणाबाई, काशीबाई उभ्या होत्या. राजांनी जिजाऊ साहेबांचं पाय शिवलं. शंभूबाळांनी उठून राजांना नमस्कार केला. शंभूबाळांना जवळ घेत राजांनी विचारलं, मासाहेब इथे तर सारेच जमलेत, काय बेत? अरे बेत कसला, तो आला तशाच मुली पाया पडायला आल्या होत्या. मग काय हरकत नाही. राजा म्हणाला, आबासाहेब शास्ता खानाची बोटं तुटली? शंभूबाळांनी विचारलं. हो. तुम्ही तोडली? हो. मग त्याला मारलंच का नाही? सारं हसलं. राजा म्हणाला, आम्हाला जमलं तेवढं केलं, तुम्ही मोठे झालात की उरलेलं काम करा. मासाहेब आम्ही मोहीम फते केली, पण एक काम राहून गेलं. कसलं? खानावर चालून जाताना, गड सोडताना आम्ही देवीला नवस केला की काम फते झालं तर खना नारळाने जोडीनं ओटी भरू. अरे मग बाबा उगीच दिरंगाई नको, आज शुक्रवार आहे खरा, संध्याकाळी जाऊन ओटी भरून घ्या. पुतळाबाईसाहेब उभ्या जागी लाजल्या होत्या. त्या राजांची नजर टाळीत होत्या. दोन प्रहरी राजे सोयराबाईंना म्हणाले, संध्याकाळी पद्मा माचीवर जायचं ना? खरं सांगू? सोयराबाई साहेबा म्हणाल्या, गड चढणं उतरणं नको वाटतं, धाप लागते. तसं काही खास कारण नाही ना? चला काहीतरीच तुमचं.
राजा म्हणाला, ठीक आहे, आम्ही धाकट्या राणी साहेबांना घेऊन जाऊ. संध्याकाळी राजा पुतळाबाईसह गडाखाली माचीवर उतरलं. पूजा साहित्य घेऊन मनोहरी मागे उभी होती. राजांनी आणि पुतळाबाई साहेबांनी देवीची ओटी भरली आणि पुतळाबाईंचा आनंद मग गगनात मावत नव्हता. धाकट्या राणी साहेबांना एवढा आनंदी कोणी पाहिलं नव्हतं. कोणाला त्या आनंदाचं कारण मात्र कळत नव्हतं. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांनी शास्ताखानाची पुरी खोड मोडली. शास्ताखान घाबरून मात्र पुन्हा मात्र त्यांनी सोडलं आणि औरंगाबादेच्या वाटेला लागला. कोंढाण्यावरती तुटुपुंटूची लढाई झाली आणि तिथंच मात्र मोगलांना शास्त भेटली. अशा प्रकारे मात्र छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा मात्र शास्ताखानाविरुद्ध पुरेपूर मात्र एक जगातली पहिली सर्जिकल स्ट्राईक छत्रपती शिवरायांनी शाहिस्तेखानाविरुद्ध केली असंच म्हणावं लागेल. जय भवानी, जय शिवराय.